जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी. सारिका पवार आणि काका पवार यांनी सामाजिक उपक्रमांमधून शिवसेना मजबूत करण्याचं काम केलं असून त्यांना भविष्यात पक्षाकडून चांगली संधी मिळेल असं प्रतिपादन शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे यांनी हांडेवाडी रोड सातवनगर येथे बोलताना केलंय. शिवसेना महिला आघाडी पुणे शहर उपाध्यक्षा सारिका पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नाना भानगिरे हे प्रसार माध्यमांशी बोलत होते. यावेळी उपशहर प्रमुख संतोष राजपूत, युवासेना पुणे शहर उपप्रमुख काका पवार, युवासेना हडपसर विधानसभा प्रमुख योगेश जोशी, उद्योगपती विपुल बहुले, जेनेविस रेमेडीचे राज्य प्रमुख शैलेंद्र पवार, डॉक्टर हबचा प्रीती हिंगमिरे, डॉक्टर परीक्षित पाटील, डॉक्टर माधवी चाडचण, डॉक्टर सागर खिलारे, शिवसेना नेते योगेश सातव, विश्वास पोळ, दासू दुनगाव, विनायक पाटील, अभिजित बाबर आदी मान्यवर उपस्थित होते. सायंकाळी जनसेविका सारिका पवार यांच्या जनसंपर्क कार्यालयावर झालेल्या अभिष्टचिंतन सोहळ्यात युवासेनेचे सरचिटणीस किरण साळी, शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे, शहर प्रवक्ता अभिजित बोराटे, भाजपा हडपसर युवक अध्यक्ष बाळासाहेब घुले, स्वीकृत नगरसेवक संजय शिंदे, राष्ट्रवादीच्या नेत्या शीतल शिंदे, उपशहर प्रमुख संतोष राजपूत, युवासेना पुणे शहर उपप्रमुख काका पवार, युवासेना हडपसर विधानसभा प्रमुख योगेश जोशी, उद्योगपती विपुल बहुले, महिला आघाडी हडपसर अध्यक्ष निशिगंधा थोरात, पीटर डरबेला यांच्यासह शिवसेना महिला आघाडी कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी, युवतींनी, शिवसैनिकांनी सारिकाताई पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मान्यवर पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये केक कापण्यात आला. अभिष्टचिंतन कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी काका पवार मित्र परिवारानं परिश्रम घेतले.
सारिका काका पवार यांचा आज वाढदिवस आहे. मी सर्वात प्रथम त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. गेल्याही वर्षी त्यांनी वाढदिवसानिमित्त आरोग्य तपासणी असन, शुगर असन, बी पी असन, त्याचबरोबर चष्माचे तपास डोळ्याचे तपासणी असन, असा विविध उपक्रम त्यांनी गेल्या वर्षी या ठिकाणी घेतला होता. पुन्हा एकदा आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी अतिशय चांगला उपक्रम, समाजा उपयोग असा उपक्रम या ठिकाणी सद विविध तपासण्या या ठिकाणी घेतलेल्या आहे. मी गेले एक ते दीड वर्षापासून ज्यांनी त्यावेळेस शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर सातत्याने त्यांनी काका असतील, संतोष असतील, योगेश असतील यांनी सातत्याने या भागामध्ये काम केलेलं आहे. पक्षाचा काम तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. काका पवार हा समाजासाठी अतिशय चांगलं काम समाजासाठी बी करतोय. नक्कीच चांगलं काम त्यांनी शिवसेना पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी उभं केलेलं आहे. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये काका असन, योगेश असन, संतोष असन, सारिकाताई असेल यांना विनंती करतो, आपण असंच काम पक्षाचं कायमस्वरूपी या भागामध्ये तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही नक्की करा. भविष्यामध्ये तुम्हाला चांगली संधी या ठिकाणी नक्कीच मिळेल, त्यासाठी तुम्ही सदैव महाराष्ट्र.
या शिबिरास आत्ताच आमचे पुणे शहराचे शहर प्रमुख आदरणीय नानासाहेब भानगिरे यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालेलं आहे. नेहमीप्रमाणे याही वर्षी सौभाग्यवती सारिकाताई पवार व त्यांचे मिस्टर आमचे मित्र काकासाहेब पवार, आमचे योगेश शेठ जोशी असतील, विपुल शेठ बहुले असतील, आमचे सर्व मित्रमंडळी यासाठी आम्ही नेहमी झटत असतो. आमचा सर्व डॉक्टर स्टाफ आहे, डॉक्टर शैलेंद्र पवार आहे, त्यांचा सर्व स्टाफ आहे. आम्ही नेहमीच दरवर्षी वाढदिवसाला समाज उपयोगी जे कामं करत आहोत, या कामाची पावती येणाऱ्या महानगरपालिकेला आम्हाला नक्कीच भेटेल. कारण आजपर्यंत आम्ही सर्व विधायक कामं केलेले आहेत, गोरगरिबांच्या गरजा आम्ही सर्व जाणलेल्या आहेत. गेल्याही वर्षी आम्ही वाढदिवसानिमित्त आई तुळजाभवानी, कोल कोल्हापूर, येडाई देवीला ज्या आम्ही दहा ते बारा लक्झऱ्यांच्या ट्रिप काढल्या होत्या. या वर्षी आपण आरोग्य शिबिर घेतलेलं आहे, गेल्या वेळेसही गेलतो. येणाऱ्याही काळात आम्ही नेहमी असंच कार्य करत राहणार आहे सारिकाताई काका पवार यांच्या माध्यमातून. शिवसेनेच्या येऊन काकासाहेब पवारांच्या आपण निसंकोचपणे आपले काहीही कामं सांगावे, आपले कामं हे तत्पर आम्ही करण्यास आपल्या सेवेस सदैव हजर आहे.
अ, मी डॉक्टर हबतर्फे तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी, खूप छान दिवस आहे. शिवजयंती तर आहेतच, पण माननीय अ, सारिकाताई पवार आणि माननीय काकासाहेब पवार यांनी आम्हाला, माझ्या डॉक्टर टीमला, डॉक्टर परीक्षित पाटील, डॉक्टर अ, खिलारे आणि डॉक्टर माधवी चाचन हे आमचे नामांकित डॉक्टर आहेत, त्यांना सुवर्ण संधी दिली की अ, काही रुग्णसेवा जी मधुमेह झाला की स्किन झालं, डायटिशियन झालं, या संदर्भात खूप उत्तम प्रकारे त्यांनी अ, लोकांचे चेकअप केले. त्याचबरोबर अ, आम्ही काही रक्त तपासणी केली मोफत आणि औषधांचे वाटपही केले. ही संधी आम्हाला आमच्या डॉक्टर हबच्या टीमला दिल्याबद्दल सारिकाताई पवार आणि काकासाहेब पवार यांचे मनापासून धन्यवाद.
दिवसानिमित्त आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे, तरी शिबिराचा सर्वांनी लाभ घेतलेला आहे. सर्व महिला महिला भगिनी सर्व इथे स.
जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.